आहेत. आता मेन गोष्ट, यानंतर पुढची जी टॅगलाईन आहे की बाबा कोणी कोर्टात जाईल का आणि गॅजेटवर काही परिणाम होईल का, तर पहिलेच सांगालो यावर कुठलाही परिणाम होणार नाही. कारण का, हे पहा, कोणी अभ्यासक असेल तर त्याच्यासोबत भांडजा, येड्याच्या मागून जायचं नाही, शहाण्याच्या समोरून जायचं नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर बाळांनो, मेन गोष्ट काय आहे हे पहा, हा विजयाचा गुलाल आहे. आज मराठा बांधव आपल्या गावाकडे निघालेला आहे, तो तिथं थांबणार पण नाही, कारण जे त्यांना अपेक्षित होतं त्या गोष्टी त्यांना मिळालेल्या आहेत. आणि म्हणून आपण हैदराबाद गॅजेटकड हे पहा, सगळे सोयऱ्याबाबत आज निर्णय नाही, कारण 8 लाख गोष्टी अशा आहेत की बाबा ही माहिती जमा करायला वेळ लागेल, म्हणून यासाठी 2 महिन्याचा कालावधी सरकारनं आपल्याला दिलेला आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत हे पुढं आपल्याला हैदराबाद गॅजेटियर काय म्हणणार आहे त्यामध्ये डिटेलेशनमध्ये पाहायचंय. मुख्य गोष्ट लक्षात घ्या की बाबा सरकारकडून काय काय मागण्या मान्य. हैदराबाद गॅजेटियरची अंमलबजावणी सरकार तातडीने सुरू करणार. यस, 15 ते 1 महिन्याच्या कालावधीमध्ये सातारा गॅजेट असेल, त्याच्यानंतर उस्मानाबाद म्हणजे सध्याचं धाराशिव असेल, ह्याही गॅजेटची अंमलबजावणी 2 महिन्याच्या कालखंडामध्ये होणार आहे. आता मुख्य गोष्ट गॅजेटियर नंतर पाहूया. अंमलबजावणी लागू करण्यासाठी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हमी दिलेली आहे. त्यावेळेसही जरांगे पाटलांनी सांगितलं की बाबा मी नंतर राजा कुठल्या कुळातून मी पाहणार नाही, मला मुख्य समाजाची जी मागणी आहे त्या मागणीवर माझं लक्ष आहे, म्हणून हो का नाही खरं काय ते सांगा. तो माणूस मी पहिल्यांदा सुरुवातीला त्या माणसाबद्दल बोललेलो आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, सरकारने 1 महिन्याचा वेळ मागवला आहे. विखे पाटील आणि शिवेंद्रराजे भोसले यांनी ही हमी दिलेली आहे. आता मेन गोष्ट काय पहा, 58 लाख कुणबी नोंदींचा रेकॉर्ड देखील ग्रामपंचायतीवर लावणार आहे. ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये मराठा कुणबी यांच्या नोंदी सापडल्यात याचं परिपत्रक, याचा अहवाल संबंधित ग्रामपंचायती.